मी Atish Gaikwad, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख राजा केणी साहेब आहेत. केणी साहेब, सध्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून जोरदार वाद चालू आहे. मागच्या 2.5 वर्षापूर्वी सुद्धा तुम्ही उठाव केलेला होता आणि त्याच्यानंतर आदिती तटकरे या पुन्हा पालकमंत्री झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघतच एकंदरीत काल भरत शेठ गोगावलेचे समर्थक हे भरपूर प्रमाणात नाराज होते. त्यांनी मला वाटते रास्ता रोकोही काल केलेला होता. तुमचे 3 आमदार असताना पुन्हा एकदा आदिती तटकरे यांना पालकमंत्री पद का दिलं?
मुळातच महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी सत्ता संघर्षानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली रायगडच्या पालकमंत्रीच्या वादानंतर जी सुरुवात झाली, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाली. त्यावेळेला महाराष्ट्र राज्याचे आताचे कॅबिनेट मंत्री आणि शिवसेनेचे उपनेते आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दलवी, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे या तिघांनी जो रायगडमधून उठाव केला आणि तो उठाव उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये त्यावेळेला सुद्धा शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार असताना, त्यावेळेला एकही आमदार, राष्ट्रवादीचा एक आमदार असताना आदिती तटकरे यांना पालकमंत्री केला आणि तेव्हापासून जो उठाव झाला आणि त्यानंतर संघर्ष होऊन सत्ता बदल झाली आणि त्यावेळेचा वाद जो आतापर्यंत वाद निर्माण झालेला आहे. आता सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुती ही अगोदर निवडणुकीपूर्वी सत्तेत होती आणि नंतर सत्तेतून ती पुन्हा या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार निवडून आले, शिवसेनेचे 3 आमदार निवडून आले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे एक आमदार आदिती तटकरे आल्या. आणि सिनियरिटी प्रमाणे बघितलं तर भरत शेठ हे 4 वेळा आमदार निवडून आलेले आहेत आणि आता ते महाराष्ट्र गव्हर्नमेंट मध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्यांचाच रायगडच्या पालकमंत्री पदासाठी क्लेम लागत आहे आणि त्यामुळे तो पालकमंत्री पद हा शिवसेनेच्या वाट्याला यायला पाहिजे अशी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आणि शिवसैनिकांची इच्छा आहे.
जरी पालकमंत्री पद त्यांना दिलं होतं एक दिवस अगोदर आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्या पालकमंत्री पदाला स्थगिती आलेली आहे, तर ती स्थगिती नक्की कशामुळे आली? लगेचच पालकमंत्री पद भेटलं, लगेच स्थगिती आली.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी जिल्ह्यातील ज्या घडामोडी ज्या झाल्या आणि आदिती तटकरे यांना पालकमंत्री आणि नाशिकमध्ये दादा भुसे यांना डावलून जिथे पालकमंत्री नेमणुका झाल्या आणि या दोन जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नेमणुका झाल्यानंतर या रायगडच्या शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी राजीनामा देऊन रस्त्यावर उतरण्याची जी ठरवलं आणि सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी एकतर्फी भरत शेठ यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्यानंतर याची कल्पना शिंदे साहेबांना आल्यानंतर ताबडतोब एक पक्षाचे मुख्य नेते म्हणून त्याही ताबडतोब मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांच्यावर त्याही स्थगिती आणलेली आहे आणि ती स्थगिती आल्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारे आनंदाचं वातावरण आहे आणि भरत शेठ यांना पुन्हा एकदा पालकमंत्रीपद मिळावं अशी सर्वसामान्य जनतेची आणि सर्वसामान्य शिवसैनिकांची इच्छा आहे.
जरी त्यांच्या पालकमंत्री पदाला आदिती तटकरे यांच्या स्थगिती आली असेल तरी सुद्धा 26 जानेवारीला जे ध्वजारोहण आपण करतो ते आदिती तटकरे यांच्याच हातातून होणार आहे, त्यांच्याच माध्यमातून होणार आहे. तिथे सुद्धा तटकरे यांनी राजकारण केलेलं आहे. आज तुम्ही बघितलं, मगाशीच म्हटल्याप्रमाणे 4 टर्म हे भरतशेठ गोगावले आमदार आहेत, आता कॅबिनेट मंत्री आहेत, तरी सुद्धा त्यांना पालकमंत्री पाहिजे एक आमदार असताना, आणि त्यांना पालकमंत्री पदाला स्थगिती मिळाल्याच्या नंतर त्यांना आता ध्वजारोहणी त्यांच्या मुलीच्या हातातून करायचं आहे. तर ह्याच्यामागं भरत शेठ यांना किंवा तुमच्या शिवसेना पक्षाला कमीपणा दाखवायचा त्यांचा एकंदरीत हेतू आहे का, बघा आम्ही काही करू शकतो?
नाही नाही, कसं पालकमंत्र्यांची यादी डिक्लेअर झाल्यानंतर जिल्ह्याला पालकमंत्री 26 जानेवारीला झेंडावंदन कोणी करायचं त्याप्रमाणे जर त्यांचं याच्याप्रमाणे प्रोटोकॉलप्रमाणे त्यावेळेला ती ठरलेली यादी होती आणि त्याप्रमाणे ते असू शकतो. परंतु आजची तारीख 22 आहे आणि 26 जानेवारीला अजून मधले 4 ते 5 दिवस आहेत, त्यामुळं काही घडामोडी होऊ शकतात. आज शिंदे साहेबांच्या बरोबर आमच्या जिल्ह्यातील प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, तिन्ही आमदार आणि सर्व युवा, युवती, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आहे संध्याकाळी 5 वाजता मुक्तागिरी बंगल्यावर आणि तिथे जो पक्षाचा आदेश येईल त्याप्रमाणे आदेशाप्रमाणे जी रणनीती आहे ती ठरवली जाईल.
कालच पालकमंत्रीपद गेल्यानंतर भडकलेले सुनील तटकरे यांनी एक मीडियाला बाईट दिली आणि त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलं की जो काही असा रस्ता रोको वगैरे करणं आहे ते बरोबर नाही आहे. आम्ही सुसंस्कृत लोक आहोत आणि जे असे करतात ते सुसंस्कृत नाही आहेत. कदाचित त्यांना म्हणायचं होतं की भरतशेठ गोगावले म्हणजे शिवसेनेचे तुमचे नेते हे सुसंस्कृत नाही आहेत, त्यांनी आंदोलन करायला नको पाहिजे, ते स्वतःला सुसंस्कृत मानतात. मग तुमचे नेते भरतशेठ गोगावले सुसंस्कृत नाही आहेत का? तुम्ही शिवसेनेचे नेते सुसंस्कृत नाही आहेत का?
हे बघा, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला सर्वच शिवसैनिकांना शिकवण आहे की जिथे जिथे अन्याय होत असेल तर तिथे तुम्ही रस्त्यावर उतरा. मग तो कुठल्याही प्रकारचा अन्याय असेल तर तो अन्याय मोडीत काढण्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरायलाच पाहिजे, तोच खरा शिवसैनिक. आणि आम्हाला बाळासाहेबांनी शिकवण दिलेली आहे, जिथे अन्याय तिथे संघर्ष आणि संघर्ष तिथे रस्त्यावर उतरून न्याय मागून घ्यायचा असतो आणि जर न्याय मागून जर देत नसेल तर न्याय खेचून घ्यायचं असतं आणि त्या प्रमाणे आम्ही जी शिकवण वगैरे नाही, आम्ही शिवसेना संघटना ही मुळात संघर्षात जन्माला आलेली आहे आणि जिथे जिथे संघर्ष, जिथे जिथे अन्याय होत आहे तिथे तिथे शिवसैनिक जे लोकांनी त्यासाठी शिवसेनेचा जन्म झालेला आहे आणि लोकांनी ते स्वीकारलेलं आहे आणि त्याप्रमाणे अन्याय होत असेल आणि दबाव तंत्र वापरून जर कोण काय करत असेल तर याच्या पुढे सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरणारच आहोत. जसा पक्षाचा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी शिवसैनिक रस्त्यावर याच्या पुढे सुद्धा उतरणार आहोत.
मी तुमची एक मागे बाईट घेतली होती आणि त्याने म्हटलं होतं की लोकसभेला सुनील तटकरे यांनी तुम्हाला मदत केली नाही, त्याच्यावर तुम्ही भाष्य करणं टाळलं. पण कालच तुमचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मीडियाला बाईट दिली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की तटकरे हे बनाव फॅमिली आहे, त्यानुसार लोकसभेला त्यांनी आम्हाला मदत केली नाही. आम्ही लोकसभेला त्यांना मदत केली, परंतु विधानसभेला त्यांनी आम्हाला मदत केली नाही. त्यांनी जाहीररित्या सांगितलं की तटकरेंनी आम्हाला मदत केली नाही, तुमचे तिन्ही आमदारही म्हणाले. तर तटकरेंना तुम्ही निवडून एवढ्या कष्टाने तुम्ही तुमच्या वॉर्डमध्ये सुद्धा लीड दिलं, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कुर्डूस मतदारसंघामध्ये लीड दिलं, असं असताना त्यांना तुम्ही लीड दिलं आणि तुमच्याच तीन आमदारांना पाडण्याचं त्यांनी षडयंत्र केलं, आता तुमचेच आमदार म्हणतात.
कसं आहे बघा, आम्ही लोकसभेला सुद्धा सुनीलजी तटकरे साहेबांना अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघामधून 45,000च्या वर लिडिंग दिलेली आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही तटकरे साहेबांना लोकसभेला लिडिंग दिलेलं आहे. तसंच विधानसभा मतदारसंघामध्ये जो पाहिजे होता तसा लीड मिळाला नाही. काही जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे तिथे ज्या अपेक्षाप्रमाणे आम्हाला लीड मिळायला पाहिजे होता तसा लीड मिळाला नाही. म्हणजे उदाहरणार्थ सनेरा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 3900चा तटकरे साहेबांचा जो लीड मिळाला होता तिथे आम्हाला फक्त या विधानसभेला महेंद्र शेठ दळवी यांना 2200 मतांचा लीड मिळाला. आणि एक मुरुड ठिकाणी मुरुडच्या इथे सुद्धा असा काही धोका निर्माण झालेला आणि त्यामुळे आज जे काही संघर्ष चालू आहे, परंतु मी सर्वच नेते मंडळींना सांगू इच्छितो की लोकसभा निवडणूक झालेली आहे, विधानसभा निवडणूक झालेली आहे, परंतु आज जी कार्यकर्त्यांची निवडणूक लढण्याची वेळ आलेली आहे आणि जी आज आम्ही जिल्ह्यामध्ये वातावरण बघतो किंवा लोकसभा विधानसभा निवडणुकीला सर्व महायुती म्हणून आपण एकत्र लढलं जातो आणि आज कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आल्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या किंवा ग्रामपंचायतच्या, या असा जो वातावरण लगेच तयार होतो त्यामुळे कार्यकर्ता कुठेतरी खचला जातो. कारण ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि ही ह्याच वेळची परिस्थिती नाही तर अनेक वर्ष आम्ही बघतो ज्या लोकसभा आणि विधानसभेला कशी आघाड्या युत्या ह्या भक्कमपणे होतात, पण त्या सर्वच पक्षात आणि विधानसभा लोकसभा निवडणूक झाली की मग कार्यकर्त्यांच्या निवडणुका आल्या की असा कुठला नाही कुठला तरी एक हे योगायोगाने निर्माण होतो किंवा करतात, पण त्यामुळे कार्यकर्ता निवडणुकीला लढताना 10 वेळा विचार करतो, कारण एकत्र महायुती किंवा महाआघाडी अशा प्रकारची निवडणूक लढली जातो विधानसभा लोकसभेला, आणि त्यानंतर निवडणुका झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या जेव्हा निवडणुका येतात तेव्हा अशी कुठं माशी शिंकली जातो आणि तिथे मिठाचा खडा पडतो आणि मग जे एकत्र लढलेले कार्यकर्ते हे कार्यकर्त्यांच्या निवडणुकामध्ये वेगवेगळे होतात, त्यामुळे कुठेतरी कार्यकर्त्यांच्यात सुद्धा नाराजी निर्माण होतो.
आताच मला वाटतं 26 जानेवारीला तुमच्या मतदारसंघामध्ये स्वर्गीय प्रमोद ठाकूर काय ना पाटील प्रमोद ठाकूर यांचं निधन झालं आणि त्या दृष्टिकोनातून एक तुम्ही प्रवेशद्वार त्यांच्या स्मृतीत उभारणार आहात.
प्रमोद ठाकूर.
तुम्ही ते निमंत्रण पत्रिका सुद्धा छापलेली होती आणि त्याच्यामध्ये सर्व भरतशेठ गोगावले मंत्री आदिती तटकरे यांचं नाव होतं, परंतु आदिती तटकरे ह्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर जो वाद झाला त्याच्यानंतर त्या निमंत्रण पत्रिकेतून तुम्ही आदिती तटकरे यांचं नाव वगळलेलं आहात, त्यांना तुम्ही बोलवणार नाही आहात, तर तुम्ही असं का केलं?
कसं आहे, प्रमोद केशव ठाकूर पंचायत समितीचे माजी सभापती आणि कुसुमला ग्रामपंचायतीचे माजी सरपंच होते आणि महिन्यापूर्वी त्यांचं अकस्मात निधन झालं आणि त्यानंतर अनेक शेतकरी कामगार पक्षाचे ते चांगल्या विभागातले नेते होते आणि त्यानंतर श्रद्धांजलीचे पण शेका पक्षाच्या नेते म्हणजे श्रद्धांजली पण त्यांची एक सभा झाली, बैठका झाल्या आणि त्यामध्ये त्यांना श्रद्धांजली वाहिली गेली. परंतु त्यांचा एक कुठेतरी शेका पक्षाला त्याचा योगदान होता किंवा शेका पक्ष वाढवण्यासाठी या विभागामध्ये त्यांनी एक प्रामाणिकपणे काम केलं होतं आणि त्यांचा कुठेतरी ते जरी आमचे विरोधक होते परंतु आम्ही कधी विरोधक आम्ही निवडणुकीपुरता एक विरोधक म्हणून मानायचो, पण एक चांगला व्यक्ती होता आणि त्यांच्यासाठी कुठेतरी काहीतरी करावं असं आमच्या सर्वच म्हणजे या कुसुमला विभागातील शिवसेना संघटनेच्या वतीने आम्ही एक विचारविनिमय केला आणि एक त्यांच्याच गावाला तिथे प्रवेशद्वार हे करून त्यांच्या प्रवेशद्वाराला स्वर्गीय प्रमोद केशव ठाकूर असं नाव देण्याचं आम्ही एक आयोजित केलं होतं. आणि त्यासाठी कार्यक्रमाची आम्ही पत्रिका म्हणजे कार्यक्रम निमंत्रण म्हणून कोण असावं तर आम्ही भरतशेठ गोगावले आणि आदित्य तटकरे यांना प्रमुख मान्यवर आमदार महेंद्र शेठ दळवी यांना तिघांना प्रमुख मान्यवर म्हणून आम्ही तो कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु म्हणजे ते पालकमंत्र्याचा निर्णय व्हायच्या अगोदर आम्ही त्यांना दोघांना आमंत्रित केलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही आमचे नेते आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांना तसं आम्ही दाखवलं. त्यांनी सुद्धा त्या कार्यक्रमासाठी पत्रिका दाखवल्यानंतर ठीक आहे अशी चर्चा झाल्यानंतर ह्या 2 दिवसांनी जे पालकमंत्री डिक्लेअर झाल्या त्यानंतर राजकीय घडामोडी झाल्या जिल्ह्यामध्ये. शेवटी मी पक्षाला मानणारा कार्यकर्ता आहे आणि पक्षाचा आदेश आल्यामुळे ते मी पक्ष महत्वाचा असतो आणि त्यामुळे मी तशी पत्रिका मी त्या पत्रिकेमध्ये बदल केले. मी स्वतः आदिती तटकरे मॅडमशी पण बोललो की बाबा मॅडम असं असं आहे, तर ह्या पत्रिकेमध्ये थोडा बदल होतोय. त्यांना सुद्धा मी सांगून ही पत्रिका चेंज केली. आणि आमदार महेंद्र शेठ दलवी यांनी आम्हाला आदेश दिला की बाबा पक्षाचा प्रोटोकॉल आहे, संघ आता जो राजकीय परिस्थिती उद्भवली आहे तर तुला त्या कार्यक्रमामध्ये एक पार्टी म्हणून तुला त्या पद्धतीत पत्रिका छापायला आहे. त्या पद्धतीत आम्ही ती पत्रिका बदल केला आणि तसं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि भरतशेठ गोगावले त्या कार्यक्रमाला संध्याकाळी 4 वाजताचा तो कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला सर्व नेते मंडळी उपस्थित राहतील.
मी शेवटचा प्रश्न विचारतो. आता जर पाहिलं तुम्ही की मगाशी म्हटल्याप्रमाणे विधानसभेला युती आघाड्या होतात, त्याच्यानंतर लोकसभेला युती आघाड्या होतात, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्यावेळी निवडणुका होतात त्यावेळी कुठेतरी असा खडा पडतो, मिठाचा खडा, आणि त्या युती आघाड्या तुटतात. जर आता एकंदरीत परिस्थिती आपण पाहिली तर सध्या तुमच्या महायुतीमध्ये वादाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ज्या मार्च एप्रिलमध्ये होती याच्यामध्ये जर का युती झाली नाही तर भाजप वेगळा लढेल, शिवसेना वेगळी लढेल, राष्ट्रवादी वेगळा लढेल, शेतकरी कामगार पक्ष वेगळा लढेल. आज महायुतीमध्ये तुम्ही ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामधून, कुर्डूस मतदारसंघामधून दोन्ही वेळेला लीड दिलेला होता. जर असं झालं तर तुमच्यासाठी आता जी ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे ही कठीण होईल?
नाही नाही, कसं आहे, महायुती झाली किंवा न झाली, आम्ही ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक वेळेला शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर आम्ही निवडणुका लढलेलो आहोत. मग ती ग्रामपंचायत पंचायत समितीच्या असू द्या किंवा जिल्हा परिषद निवडणूक असू द्या. आणि ह्या वेळेला सुद्धा भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती झाली तरी ह्या मतदारसंघावर धनुष्यबाणाच्या निशाणीवर उमेदवारी लढली जाईल. युती झाली नाही,
म्हणजे चित्राताईंना सीट मिळणार नाही?
कसं आहे बघा, वरिष्ठ नेते जे काय निर्णय घेतील, परंतु हा कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ हा शिवसेनेच्याच वाट्याला येईल आणि तिथे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच निवडणूक लढली जाईल. हे युती हो अगर युती न हो, हा कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच निवडणूक लढली जाईल.
तर मित्रांनो, राजा केणी आपल्यासोबत होते. एकंदरीत रायगड जिल्ह्याचे जे जिल्हा प्रमुख आहेत, एकंदरीत ज्यावेळेला पालकमंत्री म्हणून आदिती तटकरे एकच आमदार असताना त्यांची नियुक्ती झाली, त्यावेळेला 3 आमदार असलेले त्यांचे जे शिवसेनेचे आमदार आहेत त्यांच्यावर अन्याय होतोय अशी त्यांची एकंदरीत परिस्थिती होती. युती आघाड्या होतात आणि नंतर मग स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांना तडा जातो असं त्यांचं एकंदरीत म्हणणं होतं. आणि पुन्हा एकदा कुर्डूस मतदारसंघामध्ये युती हो न हो ही धनुष्यबाणावरच जागा लढवली जाईल असं यांचं मत आहे. म्हणजे चित्राताई यांना त्यांनी स्पष्ट संकेतच दिले आहेत की त्या भाजपमध्ये जरी गेल्या.
नाही, चित्राताई ह्या मतदारसंघात आता पडलेल्या आरक्षणाप्रमाणे चित्राताई ह्या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढू शकत नाही, कारण हा जो आरक्षण आहे ओबीसी, त्यामुळे चित्राताई ह्या मतदारसंघातून निवडणूक.
मग चित्राताई कुठल्या आरक्षणामध्ये येतात?
ह्या कुर्डू जिल्हा परिषदेमध्ये जो आरक्षण पडला त्या आरक्षणामध्ये चित्राताई पाटील या उभ्या राहू शकत नाही.
म्हणजे त्या ओबीसी मध्ये येत नाही.
हो.
मित्रांनो, हा एक खऱ्या अर्थाने महत्वाचा खुलासा यांनी केलेला आहे. ज्या पद्धतीने कुर्डू जिल्हा परिषदेमध्ये ओबीसी आरक्षण पडलेलं आहे, त्याच्यामुळं हा मतदारसंघ आरक्षणामुळं खऱ्या अर्थाने चित्रलेखा पाटील यांच्या, सॉरी, चित्राताई पाटील यांच्या हातातून गेलेला आहे. त्याच्यामुळे आता चित्रा पाटील काय करतील देव जाणो. खऱ्या अर्थाने मित्रांनो, ह्या संपूर्ण पालकमंत्र्याच्या बाबतीमध्ये आपण राजा केणी यांच्यासोबत होतो. त्यांनी सविस्तर त्यांच्या पक्षाची भूमिका आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मांडली आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची भूमिका सुद्धा आपल्या माध्यमातून मांडली. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.